जिल्हा परिषद औरंगाबादमध्ये पदवीधर प्राथमिक शिक्षकांच्या विषयानुसार आणि तालुकानिहाय समानीकरणासाठी उपलब्ध असलेल्या जागा यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन.
Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद औरंगाबादमध्ये पदवीधर प्राथमिक शिक्षक जिल्हाभरात तालुकानिहाय असलेली विषयानुसार रिक्त जागांची माहिती आपण पाहणार आहोत. महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. आता या ठिकाणी जिल्ह्यामध्ये असा प्रश्न निर्माण झालेला आहे की रा-, जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी आहेत सूरज प्रसाद जयस्वाल यांनी घोषणा केली होती की एकतीस डिसेंबरपर्यंत रँडम पद पद्धतीने पदवीधर शिक्षकांच्या पदस्थापना बदलून देऊन त्यांना पदोन्नती देणार आहे जवळपास तीनशे वीस शिक्षकांना. तर मित्रांनो, ते अजूनपर्यंत दिलेली नाही आतापर्यंत. तर प्राथमिक शिक्षक संघ ही शिक्षकांची संघटना आहे, त्याने सवाल केलेला आहे की पदवीधर पदस्थापना खोळंबली, नवीन वर्षाची शिक्षकांना भेट कधी देणार, असा त्यांनी सवाल या ठिकाणी त्या जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी सूरज प्रसाद जयस्वाल यांना केलेला आहे. मित्रांनो, या बातमी आता या ठिकाणी आपण सर्व पाहणार नाहीयेत, फक्त या ठिकाणी पदवीधर प्राथमिक शिक्षक समानीकरणाअंतर्गत जिल्हाभरात एकूण तालुकानिहाय विषय निहाय म्हणजे तालुकानिहाय आणि विषयानुसार असलेली रिक्त जागांची संख्या आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बघा मित्रांनो, औरंगाबादमध्ये सात जागा आहेत भाषा विषयासाठी आणि गणितासाठी सतरा आहेत एक आणि विज्ञानासाठी पस्तीस जागा आहेत विज्ञान व समाजशास्त्रासाठी. गंगापूरमध्ये आठ, नंतर भाषा विषयासाठी आणि गणितासाठी बेचाळीस आणि विज्ञानासाठी दहा जागा आहेत. कन्नड तालुक्यामध्ये बघा एकोणीस जागा भाषा विषयासाठी, तेवीस जागा गणित विषयासाठी आणि दहा जागा विज्ञान आणि समाजशास्त्रासाठी. खुलताबाद यामध्ये सात, अकरा आणि आठ, पैठणमध्ये सतरा, सव्वीस आणि चौदा, फुलंब्री तालुक्यात आठ, पंधरा आणि आठ, सिल्लोड तालुक्यात तेरा, अडतीस आणि एकवीस जागा आहेत. मित्रांनो, सोयगाव तालुक्यामध्ये सहा, अकरा आणि चार जागा आहेत. वै-, वैजापूर तालुक्यात अकरा, सदतीस आणि अकरा जागा आहेत. एकूण मित्रांनो बघा, भाषे विषयासाठी औरंगाबाद जी-, झेडपीमध्ये शहाण्णव जागा आहेत संपूर्ण तालुक्यामध्ये. गणित विषयासाठी दोनशे वीस जागा आहेत आणि विज्ञान आणि समाजशास्त्रासाठी एकशे तीस जागा आहेत. असे मिळून मित्रांनो या ठिकाणी चारशे सेहेचाळीस आणि सध्या रिक्त बत्तीस असे एकूण चारशे अठ्याहत्तर जागा ह्या औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये विषयानुसार पदवीधर या पदासाठी म्हणजे मित्रांनो सहावी ते आठवी या वर्गासाठी या जागा उपलब्ध आहेत. मित्रांनो, आता या जागा या सर्व प्रमोशनमधून म्हणजे पदवी, अ, उपशिक्षकातून पदोन्नती घेऊन पदवीधर या पदासाठी भरणार आहेत. या जागा रिक्त आहेत मित्रांनो. या बातमीतून आपल्याला ही माहिती मिळते. मित्रांनो, अशाच शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.